शेगाव पोलिसांचा अवैध गांजा तस्करांवर कारवाई. शेगाव पोलीस स्टेशनचे चारगाव बुद्रुक येथील अवैध गांजा तस्करावर कारवाई केली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या गोपनीय माहितीवरून चारगाव बुद्रुक येथील बत्तीस वर्षीय नितेश गौतम देठे हा आपल्या घरात गांजा विक्रीसाठी ठेवत असल्याचं समजले. यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेंद्र सिंह यादव, स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूरचे कर्मचारी आणि शेगाव पोलीस कर्मचारी यांनी नितेश देठे यांच्या घराची झडती घेतली. झडतीत दोन पिशव्यांमध्ये पॅक केलेले एकूण दोन किलो गांजा जप्त करण्यात आला. तात्काळ पंचनामानंतर आरोपी विरुद्ध गुन्हा क्रमांक एकशे सदुसष्ट ऑब्लिक पंचवीस कलम आठ क वीस ब N D P S act अंतर्गत नोंद केला आणि त्याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक चंद्रपूर मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपविभागीय पोलीस अधिकारी चिमूर दिनकर ठोसरे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेंद्र सिंह यादव, ठाणेदार शेगाव पोलीस उपनिरीक्षक सुमित कांबळे, सहाय्यक फौजदार बंडू मोहुर्ले, पोलीस हवालदार दिनेश ताटेवार, छगन जांभुडे, पोलीस अंमलदार प्रफुल्ल कांबळे, ज्ञानेश्वर केकान, रामेश्वर भिसे, प्रगती भगत तसेच स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूरचे सर्वेश बेलसरे, नितीन कुरेकर, नितीन साळवे, प्रमोद कोटनाके, गजानन मळावी व अमोल सावे यांनी सहभाग घेतला. दोन दिवसांपूर्वीच त्याच गावात अवैध दारू तस्करांवरही कारवाई झाली होती. चंद्रपूरहून निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.
सर, आज जे अं, गांजाची कारवाई केली आहे पोलीस स्टेशन शेगाव आणि बाकी टीमने अ, चारगाव येथे जे कारवाई केली त्याबद्दल सर थोडक्यात माहिती द्या. काय कारवाई केली, आरोपी अ, म्हणजे अ, गाव आणि किती माल मिळाला, मुद्देमाल आणि अ, कोण कोण होते त्याबद्दल सर थोडक्यात माहिती.
आज सकाळी पोलीस स्टेशन शेगाव अंतर्गत अ, मौजा चारगाव अ, इथून अ, एक इसम अ, गांजा आणलेला आहे आणि त्याची विक्री करणार आहे अशी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्या अन्वये आम्ही पोलीस स्टेशन शेगाव येथील स्टाफ तसेच स्थानिक गुन्हे शाखा येथे माहिती देऊन, वरिष्ठांना माहिती देऊन बोलून घेतलं आणि संयुक्तिक रेड करून आम्ही जेव्हा रेड केला तेव्हा अ, <clears throat> आरोपीकडे अ, आरोपीचं घर सर्च केला, तिथं आम्हाला अम, दोन किलो अ, गांजा मिळून आला. एकूण किंमत पंचेचाळीस हजार एकशे पाच रुपये मोबाईलसह आहे आणि सदर आरोपी याला अटक करण्यात आले आहे. पुढील तपास सुरू आहे.
ठीक आहे सर. आणि याआधी दोन दिवसाआधी अ, चारगाव इथे रेड करून अ, काही अ, दारू तस्करीबद्दल माहिती मिळाली होती, त्याबद्दल काय माहिती आहे सर?
दोन दिवस आधी चारगावमध्येच अ, दारूचे <clears throat> दारूबद्दल माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही रेड केला होता. तिथेही दहा पेट्या माल मिळाले होते. त्या अन्वयी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि आज रोजी गांजाची कारवाई करून आम्ही पूर्ण मुद्देमाल आणि आरोपी अ, मुद्देमाल जप्त करून आरोपी अटक करण्यात आलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.